चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व एकोणीसावे, सर्ग एक. सदा असावे जागृत मन हे सांगे कोजागिरी, जागृतते मधी हातात येतो ज्ञानाचा ब्रह्मगिरी. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा ती सार्थ अशी जाहली, निवृत्तीची गहिनी नाथे गाठ अशी ती पडली. निवृत्तीने नाथ संप्रदाय ज्ञानेश हाती तो दिला, परंपरेने स्वरूपानंदा असा तोही आला. स्वरूपानंदे उभविले त्याचे ज्ञानाचे ते मंदिर, विद्यानंद उभवी पताका मंदिर कळसावर. ज्ञानपताका अशी फडकली पवनही गुंजत गेला, अरविंदांचा पूर्णयोग तो आत्मसातही केला. पूर्णयोग ही पूर्णावस्था सोहम साधनेची, हाती येते कार्यकारिता ईश्वरी त्या सत्तेची. ईश्वरी सत्ता चराचरावर गाजविते स्वामित्व, स्वामित्वाच्या अधिकाराधीन असे पंचतत्व.
तत्वांची ती तत्वप्रणाली असते ती तात्विक, तत्व उमगता साध्यही होते साधनेत आत्मिक. आत्मिक मिळता तो मी नुरतो नाही कोणते द्वैत, सोहम योगे हाती येते निराकार अद्वैत. अद्वैताच्या राऊळातही प्रवेश जेव्हा होतो, देहातीत तो सर्व सिद्धते नामरूपाला येतो. स्वामीजींचे नाव आता हे सकळ मुखामधी झाले, शिष्य सागरा भाव भक्तीचे उधाण भरुनी आले. एके दिवशी गोरज मुहूर्ती नवल एक ते घडले, स्वामी जीवनी कसे अचानक पर्व नवे उघडले. स्वामी होते ध्यानमग्न ते आपुल्या खाटेवर, निवांत वेळी कोणा नव्हता खोलीमध्ये वावर. आणि कुठूनशी धुंद सुगंधी लहर एक ती आली, तिच्या संगती किरणशलाका प्रवेश करती झाली. स्वामी समोरी कोनाड्यामधी विष्णूची तसबीर, त्या तेजाची पसरे आभा सर्वत्र खोली भर. आभेने त्या दिपले डोळे सूक्ष्म जागृती आली, श्री विष्णूंची चतुर्भुज ती मूर्ती साकारली. प्रसन्न वदने श्री विष्णू म्हणती एक करी तू आता, लिहावया घे भावार्थाने रामायणाची कथा. रामायण ही महान गाथा मानवी जीवनाची, कर्तव्याने कर्म करावे हीच शिकवण साची. स्वधर्मे कर्मे आचरिताना नको कोणता गर्व, झाले गेले अर्पण व्हावे प्रभुचरणाशी सर्व. वाल्मिकी ऋषींची प्रज्ञा केवळ होती त्रिकालातीत, संजीवन ती कथा राहिली युगे युगे जगतात. शांती ब्रह्म त्या नाथे केले भावार्थ निरूपण, तुवा करावे चिंतन तेही माझे आज्ञापन. रामाज्ञेने लिहिले तूही नाथ भागवत जैसे, त्या नाथांचे भागवत आता संक्षिप्त करितू तैसे. श्री विष्णूंचे शब्दची सारे स्वामी कानी घुमती, ध्यानमग्नता क्षणात विरली नेत्र उघडुनी बघती. तसबिरी पुढती लहान दिवा तो होता मिणमिणता, परितेजाने खोली सारी दिसली उजळता. स्वामी जाहले प्रसन्न हृदयी उभे कर जोडुनी, म्हणे विश्वेशा श्री विष्णुदेवा स्वीकारी हे नमनी. शर्त करीन मी सामर्थ्याची करीन तव आज्ञा पूर्ण, प्रज्ञारूपे तूच पाठीशी सद्गुरु माझे महान.
दुसरे दिवशी दत्तगुरूंचा गुरुवार शुभ दिन होता. एकनाथांचा महान ग्रंथ तो स्वामींचे हाती होता. वाल्मिकींच्या मूळ ग्रंथीचे विस्तृत निरूपण होते. काढायाचे सारतयातील लक्षची महान होते. वाचन चिंतन आणि लेखन झपाटले ते मन. नव उत्साही भरुनी आले स्वामी अंतःकरण. स्वामी सेवे शिष्य निकटिते पाही औषध पाणी. स्वामीजींचे नयना पुढती सदा तोची चक्रपाणी. दिवसा मागुनी दिवस लोटती झाले नवदस मास. साकी रूप ते रामायण हा ग्रंथ ये पूर्णतेस. स्वामी म्हणती नाशिक क्षेत्री ग्रंथ प्रकाशित व्हावा. श्रीरामा सन्मुख रामकथेचा भाव समर्पावा. नाशिकच्या त्या शिष्यवरांनी सद्गुरु मन जाणले. श्रद्धा भक्ती आत्मबलावर सर्व नियोजन केले. आधी झाले जळगावीच्या आश्रमात पारायण. दिमाखातही नंतर झाले नाशिकात प्रकाशन. रामे कथिली कृष्ण कथा ती कृष्णे रामायण. सद्गुरु झाले दोन्ही रूपे सांगे स्वामींचे मन. रामनी कृष्ण सगुण रूप हे एका परब्रह्माचे. भक्तिशक्तीचे महान द्योतक तेच ही निर्गुणाचे. साधनेतुनी मनिये भक्ती वाढे आत्मिक शक्ती. त्या शक्तीतुनी कार्य घडतसे येई हीच प्रचिती. स्वामीजींची क्षीण प्रकृती अंगी नसता त्राण. पंचप्राण ते एकवटुनिया झाला ग्रंथ महान. दिसे मुखावर कृतकृत्यतेचे आत्मिक समाधान. म्हणती माझे कृतार्थ झाले अवघे हे जीवन. पंचवटीवर श्री विष्णूंचे घडले जै दर्शन. चतुर्भुज ते रूप सावळे निवासिये आपण. रामकृष्णाची कृपा मजवर झाली अशी परिपूर्ण. स्वात्मतृप्त हे माझे जीवन चरणी समर्पण. पर्व एकोणीसावे, सर्ग एक, समाप्त.